आणि आज आहे आमचा दुसरा दिवस. आणि इथे गुरं वासरं सगळी, मासे पण आहेत आज.
आहे बघून घ्या.
दिसतोय का? दिसतंय. सांडा बीच. आणि अरे अरे, सुप्रभात मंडळी, शुभ सकाळ. मी आहे ओमकार पवार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या kokan सिरीज 2मध्ये. आणि सकाळचे 9 वाजलेत आणि आज आहे आमचा दुसरा दिवस कोकणामध्ये आणि म्हणजे माझ्याच गावी. आणि सगळीजण नाश्ता करतात. हाय करा, हाय करा.
एकमेकांच्या लावलात तरी.
व्हिडिओ झाला व्हिडिओ.
हाय.
खळात बसले सगळेजण आणि नाश्ता करतात.
त्यासाठी.
संडे असल्यामुळे आज स्पेशल चिकन आहे आणि भरपूर जण आलेली आहेत गावामध्ये आज. घरामध्ये भरपूर जण आहेत आणि आज बीचवर पण जाणार आहे आम्ही. आणि इकडे संडेची तयारी चालू आहे. कोणती फिश आहे?
भानुशे. भानुशे.
मासे पण आहेत आज.
हे भानुशे आहेत. तांबूशे.
प्लेटमध्ये होत ना, प्लेटमध्ये होत.
हे तांबूशे आहेत.
हो.
हे स्पेशली ओमकारसाठी आहेत.
कोणासाठी?
ओमकार तुझ्यासाठी.
आणि समोर तुम्ही बघू शकता माझ्या घरासमोर हा असा व्ह्यू आहे. आणि इथे हे म्हणजे मळ आहे आणि हे समुद्राचं पाणी आहे, खारी टाईप. ते समुद्रात पाणी येतं डायरेक्ट. आणि इथे गुरं वासरं सगळी चरतायत मळ्यामध्ये. हा असा माझा व्ह्यू आहे घरच्या समोरचा. आणि मी पोहे खातोय, पोहे खायला या. चिकन रेडी झाला आहे भाई, झणझणीत चिकन आणि वडे. आणि सगळेजण खायला बसली आहेत.
कांदे आहेत कांदे.
हा कोणता हाय?
मयूर स्माईल.
<laughs> स्माईल भारी आहे.
आम्ही आता सगळेजण घरातले चाललो आहे बीचवर. थोडंफार तिथे गेम्स खेळणार आहे आणि पाण्यामध्ये भिजणार आहे. आणि ज्या बीचवर आम्ही चाललो ना, त्या बीचचं नाव आहे दांडा बीच.
सो आता आम्ही निघालेलो आहे आमच्या बीचवरती मजा मस्ती करायला. तुम्ही पण या, आम्हाला पण जाऊ द्या.
काय पितोय?
आता जस्ट कोरा चहा आहे, बघून घ्या. आणि तो पण गुळाचा आहे.
हाय हाय.
तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
आणि आम्ही निघत आहोत बीचला, दांडा बीचला. एक जास्त नाही, 10-15 मिनिटाचं वॉकिंग आहे.
हा.
खूप मस्त आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि इथून आमच्या इथून जवळजवळ बीच किती किलोमीटर आहे ब्रिज? हा, 500 किलोमीटर, 500 मीटर.
हा, 500 किलोमीटर.
1 किलोमीटर आहे आमच्या इथून दांडा बीच. आणि
आणि आम्ही
हा, हिला बघा, हिला बघा, हिला बघून घ्या पहिला.
सेम घातलेला आहे.
हा.
गावी काय सध्या तरी आंबे संपलेले आहेत. आता पाऊस सुरू झाला की मासे पकडायला सुरुवात. त्यामुळे खेकडे मासे दररोजचं काम.
अच्छा. आणि हे ते आमच्या गावामध्ये लेफ्ट साईडला जे आहे ना, ते काय बोलतात, कोळंबी प्रकल्प आहे.
कोळंबी पॉईंट आहे.
तर इकडे इथे कोळंबी प्रकल्प आहे पूर्ण. जो दिसतो ना तुम्हाला एरिया, पूर्ण कोळंबी प्रकल्प आहे. आणि कसा इथे प्रकल्प कसा करतात?
प्रकल्प असो, कोळंबी असतात, त्याची पिल्लं आणतात चेन्नईवरून, एकदम छोटी छोटी असतात. ती एका वेळी त्यांची क्वांटिटी 5-6 लाख असते. ती एका पॉन्डमध्ये सोडतात.
छोटी 5-6 लाख पिल्लं असतात. 5-6 लाख छोटी पिल्लं असतात.
हा, एकदम छोटी छोटी.
5-6 लाख छोटी पिल्लं असतात.
एकदम छोटी वाली.
चेन्नईवर कुठे आणतात ती?
चेन्नईवरून.
चेन्नईवरून आणतात.
ती गोव्याला एअरपोर्टवरून आणतात, तिथून गाडी घेऊन इकडे घेऊन येतात. त्याच्यानंतर ती पूर्ण पॉन्ड ड्राय करायचा. त्याच्यानंतर पावसाच्या सुरुवातीला पूर्ण पाणी आत भरून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे भरलेलं पाणी पावसामधलं.
हा, पूर्ण भरून घ्यायचं. पावसाचं किंवा खाडीचं येतं ते पूर्ण पाणी भरून घ्यायचं.
त्यामध्ये सोडतात.
हा, त्याच्यानंतर प्रोसेस असते, एक चुना टाकायचा असतो, गूळ कोंडा असतो, तो मिक्स करून पाणी एकदम क्लिअर करून घ्यायचं, म्हणजे आत कुठले बॅक्टेरिया राहायला नको. त्याच्यानंतर त्याच्यात सीड सोडून ते 4 महिने त्यांना खाणं पाणी देऊन एक साधारण तरी 30 ग्रॅम किंवा 25 ग्रॅमचं झाले त्यांची हार्वेस्टिंग.
30 ग्राम म्हणजे एका हाता एवढा, एका हाता एवढा ना, एका हाता एवढा कोलंबी, कोलंबीच ना, प्रॉन्स एका हाता एवढा 25-30 ग्रॅमचे एक प्रॉन्स असतो.
एका हाता कोळंबी 25-30.
म्हणजे विचार करा.
त्याच्यापेक्षा मोठे पण होतात, काय काय असतात.
नंतर मग तोच जो इथून व्यवस्थित पॅक करून मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये आणि बाहेरगावी पाठवतात ना, डायरेक्ट गोव्याला एक्सपोर्ट करतात.
डायरेक्ट गोव्याला एक्सपोर्ट करतात.
आणि आता आम्ही जिकडे आहे ते आहे पंघेरा. आणि बाईकवर बसलो आहे. जसं मगाशी आम्ही बोललो की इथे आमच्या बाजूला कोलंबी प्रकल्प आहे, त्याचे पण आपण एक सेपरेट ब्लॉग बनवू. भूषण आपल्याला सांगेल कसं कधी काय जायचं ते, कारण की तिकडे जायला आतमध्ये परमिशन घ्यावी लागते, तरच ते आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. मग तिथे जर परमिशन आम्हाला भेटली की आपण नक्की त्यावर ब्लॉग बनवू.
हे लालू नाही होतो गावात.
बीचला आलो आहे आता आणि दाखवतो तुम्हाला दांडा बीच. आणि हा आहे दांडा बीच.
तिकडे कासव संवर्धन केलेला होता.
सही आहे काय? काय केलं तिकडे?
कासव संवर्धन
कासव सर्वजण म्हणजे
संवर्धन. तिकडे ऑलिव्ह रिडले जातीची कासव आली होती ह्या वर्षी या बीचवरती.
कोणती कोणती?
ऑलिव्ह रिडले समुद्री कासव, ते 18 कासव आली होती.
अच्छा.
त्यांनी इकडे प्रत्येक कासव साधारण तरी 90 ते 160 दरम्यान अंडी दिली होती.
अरे बापरे.
खूप जास्त. ते सर्व आता झालेले आहेत बऱ्यापैकी, सोडून झाले त्यातली अंडी.
हां, कधी किती कधी आली थंडीमध्ये?
नाही आता झाला 2 महिने, म्हणजे जानेवारीपासून ते मार्चपर्यंत त्यांची येण्याचा टायमिंग होता. आता लास्ट मंथपासून त्यांनी अंडी हे करायला, क्रॅक करायला सुरुवात केली आणि जातात ते समुद्रात दररोज.
अच्छा. मग तिकडे अंडी आहेत तिकडे?
आता असतील थोडीफार ठेवली असतील.
बघूया बघूया आपण जाऊन बघूया, तुम्हाला पण दाखवतो आम्ही. ऊन आहे, काल तर पूर्ण पाऊस पडत होता, आज पूर्ण ऊन आहे. आणि हे जे दिसत असं इथे बांधून ठेवलं आहे, इकडे कासव आली होती अंडी टाकायला.
चौकात
अरे बाप,
पूर्ण सुरक्षा केलेली आहे.
इथे कोणी जाऊ नये ना म्हणून दिसत काट्याची झाडं, काटे जे असणारे झाडं आहेत ना ती टाकून ठेवले साईड साईडने. आणि या कुंपणमध्ये कासव आले होते आणि त्यांनी इथे अंडी टाकलेली आहेत. आणि अंड्यांचे पण खवलं ना पडलेले आहेत. मला कॅमेऱ्यात दिसते की मला माहिती नाही, पण अंड्यांचे पण खवलं पडलेले आहेत बारीक बारीक. मग त्यातनं बाहेर कसे पडतात रे?
कारण ती धार आली ना त्याच्यातून भागात, अंडी पूर्ण या समुद्र किनाऱ्यावर सोडतात.
हां.
ती येऊन रात्रीची ती गोळा करतात फॉरेस्टवाले.
अच्छा
एक व्यक्ती आहे गावातच आशिष पाटील म्हणून, तो त्याने याची सर्व जबाबदारी घेतलेली आहे.
अच्छा.
तो करतो.
अच्छा.
रात्री आले की ती सर्व अंडी गोळा करून इकडे आणून ठेवणार, त्याच्यावर एक काठी लावून ठेवणार, किती आले ते काउंट बिउंट सर्व करणार. आणि त्याच्यात म्हणजे साधारण तरी एक 60 ते 70 दिवस लागतात जास्त. ती नंतर बाहेर पिल्लं आली की रात्रीच्या वेळी ते दररोज येऊन चेक करणार आणि आलेली पिल्लं तिथे एक परडी ठेवलेली आहे त्याच्यात धरून ते समुद्रात सोडून देणार.
अच्छा. हां काय, तुम्हाला परडी दाखवतो मी कोणती परडी आहे ती.
फर्स्ट टाइम मी त्या बीचवरती आले की
अच्छा, या बीचवर ना फर्स्ट टाईम आलेलं आहे. हो अच्छा. हे बघा, ही परडी आहे, ह्याच्यामध्ये ती लोक कासव ठेवतात. जी कासव अंड्यातनं बाहेर येतात ती म्हणजे जमा करून पाण्यामध्ये सोडून देतात. मस्त. म्हणजे मी तर इथे मला वाटतं इथे फर्स्ट टाईम आलेत या, म्हणजे या बीचवर फर्स्ट टाईम ते कासव आलेत.
आणि आता हळूहळू एक जण पाटणा येत आहेत चालत चालत. त्या साईडला त्या डोंगराच्या पाठी माडबन बीच आहे. हे समोर हा जो दिसतोय ना हा विजयदुर्ग किल्ला आहे. सगळी पाण्यामध्ये मजा करतायत, दाखवतो तुम्हाला. थांबा ए! मामा फुल उड्या मारतोय. अरे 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 मासा मासा. आमचा छोटू छोटू पण पाण्यामध्ये आहे. हा बघा. ओए बबलू, भिजा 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 भिजा. इकडे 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 बघ, इकडे बघ. पाय मोडले आमचे. छम छम. कर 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 ना कर. मी ना माझे.